उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय आणि शरद पवारांनी त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायचंय. बरं ठीक आहे, मला करायचंय. माझा सहकारी कोणी असेल, पीए, माझं बॅग उचलणारं चालेल.
पुढचा मुख्यमंत्री कोण ही चर्चा जेव्हा होते तेव्हा शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांकडून आदित्य ठाकरेंचं नाव घेतलं जातं. दिल्लीत अमित शहांनीही बोलताना असंच सांगितलं की शरद पवार यांना आपल्या मुलीला तर उद्धव ठाकरेंना आपल्या मुलाला मुख्यमंत्री बनवायचं आहे. त्यावरच बोलताना उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवायचं आहे का यावर बोलताना काय सांगितलं ते ऐका.
पवार साहब का लक्ष्य बेटी को सीएम बनाना, ममता दीदी का लक्ष्य भतीजे को सीएम बनाना, स्टालिन का लक्ष्य अपने बेटे को सीएम बनाना, लालू प्रसाद जी का लक्ष्य अपने बेटे को सीएम बनाना, उद्धव ठाकरे का लक्ष्य अपने बेटे को सीएम बनाना.
अमित शहाना काय जाते बोलायला? अमित शाह काल परवाकडे बोलले की मोदीजी पुन्हा सत्तेवर आल्यानंतर घराणेशाही मुळापासून संपवून टाकतील. कोणाला संपवणार? आम्हाला? ही आमची घराणेशाही, हे सुद्धा आमचं घराणं आहे. संपवा, हिंमत असेल तर या. काय म्हणे बोलतात, उद्धव ठाकरे त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय आणि शरद पवारांनी त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायचंय. बरं ठीक आहे, मला करायचंय, पण यांनी मतं दिली तर होतील ना? यांनी मतं दिली पाहिजेत. मुख्यमंत्री पद म्हणजे काय, ते बीसीसीआयचं अध्यक्षपद नाही जसं जय शाहला बसवलं तुम्ही तिकडे. अहो माझं घराणं अगदी प्रबोधनकारांच्या पासून आणि त्यांच्या आधीपासूनचं महाराष्ट्राच्या समोर आहे. हे आमचं ठाकरे घराणं आहे. अमित शहाजी, तुमचं असं क्रिकेटमधलं काय योगदान आहे? जय शाह काय विराट कोहलीचा प्रशिक्षक होता म्हणून त्याला बीसीसीआयचा चेअरमन केलात काय? जय शहाचं क्रिकेटमधलं योगदान काय आहे मला सांगावं. मुंबईची फायनलची मॅच सुद्धा अहमदाबादला नेणं हे एवढंच त्याचं कर्तृत्व? म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळं काय येतंय. मी गुजराती लोकांच्या विरोधात नाही, गुजरातच्या विरुद्ध नाही, अजिबात नाहीये. पण आज उघड उघड महाराष्ट्राला ओरबाडून जे गुजरातकडे नेलं जात आहे ते मात्र महाराष्ट्र सहन नाही करणार, अजिबात नाही करणार. ठीक आहे, गुजरातला तुम्ही समृद्ध करा, आमचं काही म्हणणं नाहीये. देशातले सगळी राज्य, बिहार काय सगळीच, उत्तर प्रदेश, बिहार आहे, तेलंगणा आहे, महाराष्ट्र तर आहेच, ही समृद्ध झालीच पाहिजे. कारण तर तर आणि तरच आपला देश मोठा होणार आहे, महाशक्ती होणार. पण याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्राचं वैभव ओरबाडून तुम्ही गुजरातला नेणार आणि गुजरात शासित महाराष्ट्र करणार असाल तर पहिली भाजपच्या पेकाटात लाथ हा शिवरायाचा महाराष्ट्र घातल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक सभेत जे बोलतो तेच सुद्धा बोलतोय, कारण बुलढाण्यात सुद्धा इकडे तर त्यांचाच आमदार आहे. म्हणजे घराणेशाही नको, पण पीए किंवा पीएस चालेल, बरोबर ना? माझा सहकारी कोणी असेल, पीए, माझं बॅग उचलणारं चालेल, पण घराणेशाही नाही चालणार. आणि ती तर शिवसेना प्रमुखांची हिंदुत्ववादी अजिबात नाही. माझे लाचार सगळे भक्त असतील ते चालतील.
पण इथल्या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय, RSSच्या कार्यकर्त्यांना सांगतोय, अरे तुम्ही कोणासाठी मेहनत करताय? काल परवाकडे अशोक चव्हाण तिकडे गेले, त्याच्या आधी अजितदादा गेले, निवडणुकीला तेच उभे राहणार. म्हणजे तुम्ही ज्यांच्यासाठी मेहनत करताय, म्हणजे जुने काँग्रेसवाले तुम्हाला पुन्हा पाहिजे असतील तर भाजपला मतदान करा, अशी तुमची काय टॅगलाईन आहे की काय? म्हणजे भाजपला मतदान आणि जुने काँग्रेसवाले तिकडे खासदार करा, आमदार करा, मग तुमची मेहनत गेली कुठे, जाणार कुठे? आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे हा प्रश्न मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय, केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे हा तर ताटमानेने उभा आहे कारण तुम्ही त्याच्यासोबत आहात, पण ही लढाई माझ्या एकट्याची नाही, ही लढाई तुमची आहे. आणि तुमच्या पिढ्या, पुढच्या पिढ्या, तुमची मुलं, तुमची नातवंड ही लोकशाहीत जगावी अशी वाटतात का हुकुमशाहीत जगावी अशी वाटतात, हे तुम्ही ठरवायचं आणि ज्याला वाटेल त्याला मतदान करा. चला, गद्दार असेल, हुकुमशाहीच्या बरोबर गेलाय, चालते हुकुमशाही, करा मतदान.